हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Momnme. तर याच्या आधी पण मी एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला, तसे तर भरपूर आधी केलेले आहेतच, मी नेहमी तुमच्याबरोबर हे व्हिडिओ शेअर करतच असते. तर आमच्या नाटकाचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे, ज्या नाटकाचं नाव आहे राजा रयतेचा शिवाजी महाराजांचा असं हे नाटक आहे. आणि आमचं नाटकाच्या आधी आमची अशी प्रॅक्टिस होते. आता आमचं आधी जे नाटक झालं ना ते दुसऱ्या गावाला होतं आणि आता हे नाटक आहे दुसऱ्या गावाला. तर चला मग मी ह्या नाटकामध्ये आम्ही दुसऱ्या गावाला आमची काय फजिती झाली ते तुम्हाला आज मी दाखवते. तर होतं कडाक्याचं ऊन अगदी भयानक. हे बघा, अगदी तीन वाजता आम्ही इथे आलो बाहेर, ज्या गावाला आमचं नाटक आहे त्या गावाला, आणि पूर्ण ओपन आहे बघा. तीन वाजेचं हे कडाक्याचं ऊन आणि वरून फक्त साधा मंडप आहे आणि भयानक असं तापलेलं आहे. आणि आमचं हे बघा, हे आहे नाटकाचं बॅक साईड. तर आमची एवढ्या कडक उन्हामध्ये प्रॅक्टिस होणार होती आमची स्टेजवर, आणि एवढ्या कडक उन्हात आमच्या सगळ्या कलाकारांनी खूप छान अशी प्रॅक्टिस केली स्टेजवर, कारण प्रत्येक ठिकाणी स्टेज हे वेगवेगळं असतं आणि त्याच्यामुळे ते स्टेजचं आपल्याला आयडिया आली पाहिजे की कशा पद्धतीने आहे. कारण बऱ्याच ठिकाणी स्टेज कधी उंच असतं तर बऱ्याच ठिकाणी स्टेज थोडं खाली असतं, काही ठिकाणी रुंदीला जास्त किंवा कमी असतं आणि त्याच्यामुळे आमची प्रॅक्टिस आधीही होतेच. कधी कधी कडाक्याचं ऊन असतं तर कधी कधी पाऊसही असतो. तर एवढ्या अशा परिस्थितीमध्ये आम्हाला प्रॅक्टिस करावी लागते. आणि कसं असतं ना, आपला डायलॉगचा टाईम ॲडजस्ट झाला पाहिजे, याच्यासाठी स्टेजची आयडिया आली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी ते खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आम्ही हे सगळं करत असतो. आणि ह्या नाटकामध्ये माझी भूमिका आहे, मी आधी पण तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे की माझी भूमिका आहे राणीची आणि पुतळाबाईची माझी भूमिका आहे. तर हे बघा, आमचं स्टेज उभारण्यासाठी ह्या सगळ्या स्टेजच्या बॅक साईडला जे आहेत ना त्या सगळ्यांची भरपूर अशी मेहनत असते आणि एवढ्या सगळ्या मेहनतीमधून हे नाटक उभं राहतं. तर मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगेल की हे नाटक जिथे पण असेल राजा रयतेचा, बऱ्याच गावांना हे आतापर्यंत झालेलं आहे आणि बऱ्याच गावांना होईल, तर तेव्हा हे नाटक नक्की नक्की बघा. अगदी खरंच खूप कलाकारांची मेहनत आहे, डायरेक्टर, प्रोड्युसर आणि एवढे सगळे स्टेज उभारण्यासाठी हे बघा, एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये आमचे हे सगळी टीम केवढं उन्हामध्ये काम करतं आहे आणि एवढं सगळं झाल्यानंतर त्या स्टेजवर आम्हाला परफॉर्मन्स करायचा आहे आणि भरपूर मोठं असं स्टेज असतं. खूप मेहनत असते सगळ्यांची, खूपच मेहनतीचं काम आहे खरंच. एवढं सोपं नसतं नाटक उभारणं म्हटलं म्हणजे, आणि एकट्याचं काम नाही. आणि आमच्या जवळजवळ तीन एकशे लोकं आहेत कलाकारांच्या व्यतिरिक्त कलाकार जवळजवळ एकशे ऐंशी कलाकारच आहेत आमच्या नाटकामध्ये. अगदी छोट्या मुलांपासून तर अगदी वयस्कर वृद्धांपर्यंत असे कलाकार आहेत आणि सगळेही खरं म्हणजे माझी टीम नाटकाची खूप छान आहे. एकमेकांना समजून घेणारी आहे, एकमेकांना सांभाळून घेणारी आहे. एखाद्या वेळेस एखादीला जर ॲडजस्ट नाही झाला तो रोल तर दुसरा त्याचा रोल अगदी सहजपणे अगदी छान असं करतो, कारण सगळ्यांना माहीत झालं आहे कशा पद्धतीने आपल्याला स्टेजवर करायचं आहे. तर खूप सुंदर असं नाटक आहे आणि शिवाजी महाराजांचं हे नाटक सगळ्यांपर्यंत पोचावं याची धडपड आपली चालूच आहे. आणि ज्या राजाने आपल्यासाठी एवढं केलं आहे, ज्या राजामुळे आपण आज आहोत, त्या राजाचं नाटक नक्की बघा. खूप सुंदर असं नाटक आहे आणि व्हिडिओ नक्की शेअर करा बरं का. तर आता चालू आहे राज्याभिषेकचा सीन. राज्याभिषेकचा सीन भरपूर असा मोठा आहे आणि खूप सुंदर असा आहे. आऊसाहेबांचाही सीन आहे, त्याच्यात मी तो ॲड केलेला नाही आहे, कारण तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष बघाल ना तेव्हा तर ते समजेलच. अगदी खूप सुंदर असं नाटक आहे आमचं, नक्की नक्की बघा. तर इथे आहेत Shivaji maharaj, संभाजीराजे, राजाराम, पुतळाबाई, सोयराबाई आणि लक्ष्मीबाई अशा राण्या दाखवलेल्या आहेत. आणि आजूबाजूला आम आहेत मावळे वगैरे. तर आणि हे आहेत सगळे अष्टप्रधान. तर मा राज्याभिषेकचा खूप छान असा सीन आहे. तर खूप सुंदर असं अगदी डोळ्यांचा पार न फिटणारा असं हे नाटक आहे. शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आहेत प्रशांत दादा, तर खूप सुंदर अशी त्यांनी भूमिका केलेली आहे शिवाजी महाराजांची. तसे शिवाजी महाराजांचे तीन रूपं दाखवले आहेत, जवळजवळ चार, कारण आधी पाळणा पण आहे, पाळण्यातले Shivaji maharaj आणि थोडे मोठे महाराज, मीडियम महाराज आणि हे राज्याभिषेकचे असे जवळजवळ चार असे Shivaji maharaj दाखवले आणि खूप अप्रतिम असे डोळ्यांचे पार न फिटणारा असं आमचं हे नाटक आहे राजा रयतेचा. तर खूप सुंदर असं. आणि जेव्हा आम्ही सीन करतो ना स्टेजवर, तर तेव्हा आम्हाला खरं म्हणजे आजूबाजूचं भानच राहत नाही. असं वाटतं की प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकचा सीन म्हणजे राज्याभिषेक चालू आहे आणि आम्ही सगळे त्या आनंदात अगदी मग्न झालेलो आहोत. असं अगदी म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही त्या भावना, अगदी तेव्हाचं ते खरंच खूप सुंदर असं वाटतं. आम्हाला आजूबाजूला कोण आहे काय ते काहीही कळत नाही, अगदी आम्ही मग्न होऊन जातो. आणि असे काही सीन आहेत ना की अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, अगदी खूपच अंगावर काटे येतात. असे खूप छान असे सीन आहेत. शिवाजी महाराजांनी जे काही केलं आहे ना आपल्यासाठी, तर ते आपण प्रत्यक्ष एवढं तर नाही दाखवू शकत, पण तो दाखवायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच आमच्या बऱ्याच कलाकारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. बऱ्याच नाही म्हणजे जवळजवळ सगळ्या कलाकारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. कलाकारच नाही तर बॅक साईडला जे पण आहेत ते सगळ्यांनी, आमचे डायरेक्टर, प्रोड्युसर आणि इतर जेवढे पण स्टेज उभारण्यापासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची खूप छान अशी मेहनत आहे या नाटकासाठी. तर आणि हे नाटक माहिती आहे का, खरंच सगळ्यांना खूप आवडलं. जेव्हा आपण नाटक झालं ना तर अगदी म्हणजे प्रत्येक सीनला अशा टाळ्या पडत होत्या, अगदी सगळे खूप कौतुक करत होते. खूप सुंदर असं नाटक आहे आणि मी माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगेल की नाटक नक्की बघा, हा व्हिडिओ नक्की शेअर करा राजासाठी, शिवाजी महाराजांसाठी. तर खूप सुंदर असं हा बघा हा युद्धाचा सीन आहे आणि खूप छान असं आहे. तर मी जास्त काही तुम्हाला सांगू नाही शकत, कारण हे जेव्हा नाटक तुम्ही बघाल ना तर तेव्हा कशाचा सीन आहे काय आहे ते ते तुम्हाला प्रत्यक्ष स्टेजवर दिसेलच. आणि खूप मोठं असं स्टेज आहे आमचं, इतकं सुंदर वाटतं ना की अगदी माणूस भारावून जातो, बा आजूबाजूचं भान राहत नाही. आम्हाला एवढे मेसेज, व्हिडिओ, एवढे लोकांच्या कमेंट आल्या ना की अप्रतिम असं नाटक झालेलं आहे म्हणून. आणि नाटक आमचं जवळजवळ दोन तासाचं आहे. त्याच्यानंतर आम्ही चेंज करतो आणि नंतर आमचं चालतं जेवण. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की, पण आज मी तुम्हाला दाखवते की आम्ही बघा कसे मंडपामध्ये जेवायला बसलो आहोत. सगळ्या आधी लेडीज फर्स्ट असते ना, म्हणून लेडीज आधी आणि नंतर जेंट्स. तर आता आम्ही चाललो आहे घरी. आम्हाला नाटकाला किती वेळ होतो हे सांगूच शकत नाही, कारण टाईम हा फिक्स नसतोच. आणि सगळे अगदी झोप लागायला नको म्हणून अगदी मस्त अशी अंताक्षरी म्हणताय आणि अंताक्षरी म्हणत अगदी छान सगळे असे एन्जॉय करताय. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमचं नाटक कसं वाटलं मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शिवाजी महाराजांचं नाटक आहे, नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा. जय शिवराय.